शेतकरी मित्र हो, तुमचं पीक अगदी हिरवगार, दमदार, उंच आणि फुटवाही चांगला यायला हवाय आणि पीक लवकरात लवकरही यायला हवं. तर मग तुमच्या जुन्या समस्यांना नवीन पद्धतीचं सोल्युशन देऊया कोरोमंडलच्या ग्रोमोर नॅनो डीएपीने. कोरोमंडलचं Gromor Nano DAP हे लिक्विड फॉर्ममध्ये असल्यानं इतरत्र पसरून वाया जात नाही. नॅनो स्वरूपात असल्यानं लवकर शोषलं जातं आणि त्यामुळंच पिकांचं उत्पादन लवकरात लवकर होतं, तेही अगदी तुम्हाला हवं तसंच. हिरवगार, उंच, दमदार आणि फुटव्यासह. बरेच कामगार आणि युरिया डीएपीची भरपूर पोती वापरण्याऐवजी कोरोमंडलच्या ग्रोमोर नॅनो डीएपीची एकच बाटली वापरा. कमी खर्चात भरघोस उत्पन्न. आणि हो, याचा आणखी एक भन्नाट फायदा आहे, तुम्ही सोनं जिंकू शकता. कोरोमंडलचं Gromor Nano DAP खरेदी करा, लकी ड्रॉमध्ये सहभागी व्हा आणि सोनं जिंकण्याची संधी मिळवा. सहभागी होणं अगदी सोपं आहे. मिस्ड कॉल द्या आणि ताबडतोब तुमचा डिजिटल कुपन कोड मिळवा. Gromor Nano DAP खरेदी करा, तुमचा कुपन कोड स्कॅन करा आणि लकी ड्रॉमध्ये सहभागी होऊन 1 ते 10 ग्रॅम सोन्याचं नाणं जिंका. तर मग अजिबात वेळ न घालवता या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि आपल्या पिकाचं नशीब आपल्या हाताने बदलवा. अधिक माहितीसाठी आपल्या स्थानिक विक्रेत्यांशी संपर्क साधा किंवा कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेडच्या प्रतिनिधींशी संपर्क करा. वर्षानुवर्ष करत असलेल्या कष्टांच्या जोडीला आता आधुनिक तंत्रज्ञानाचं बळ देऊया. शेतकरी तर आहोतच, आता प्रगत शेतकरी होऊयात.